मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पेडगाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी 21 जून रोजी जनतेच्या मनातील हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये सबंध हिंदुस्थानचं प्रेक्षकांचं लक्ष ज्यांनी वेधून घेतलं ते म्हणजे ज्येष्ठ बैलगाडी मालक आबासाहेब डोंगरे वाईकर. आबा नमस्ते.
नमस्कार.
आबा, प्रथमतः तुमचं अभिनंदन. आज मैदानामध्ये तुमचा सर्वांनी आदर्श घेतला.
हा.
74 वर्षाचा संघर्ष योद्धा म्हणून तुम्हाला आज संबोधलं गेलं. काय सांगाल आबा, आज नेमकं मैदानामध्ये काय झालं?
काय दोन गाड्यांना एक एक निकाल दिला.
बर.
सीमेला पाचव्यात पळाले.
बर.
ते म्हणले आमची पळून द्या, आम्ही म्हणलं आमची पळू द्या.
बर.
ते म्हणले नाही आमची पळून द्या, आमची पळू. बरं म्हणलं पळा, आम्ही मोठं मन केलं, पळून द्या.
आबा, किती वर्षाचा संघर्ष होता या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेण्यासाठी?
13 वर्षात.
13 वर्षाचा. आज कोणती बैलजोडी आणली होती आबा?
आम्ही पांड्याचा बैल आमचा तो मी पाहुण्याचा आणला होता सोन्या.
हां, आणि आणि नंद्या.
आणि नंद्या.
क्रमांक 61 मध्ये पळाला. कितवा तास होता आबा?
3 नंबर.
3 नंबरचा तास होता आबा. त्याचबरोबर सेमीमध्ये कितव्या सेमीत पळाला?
पाचव्या सेमीत.
पाचव्या सेमीत. कशी लढत झाली?
चांगली लढत झाली, टाकाटाकी.
मैत्रीपूर्ण होती सगळी.
माहिती.
आज गटाला कोणी गाडी चालवली?
आमचा आणि driver Atul driver, Atul driver.
आणि सेमीला?
सीमेला बी अतुल ड्रायव्हर.
बर. आणि नंद्याचा आज पहिरेकरी कोण होता?
पांड्याचा बैल होता सोन्या म्हणून.
सोन्या म्हणून. कशी जोडी पळाली आबा?
चांगली जोडी पळाली.
बर. आबा, आज मैदान कसं पार पडलं पेडगाव?
तो बी बैल पळाला म्हणून तर सेमी पास केली ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि सगळ्या म्हणजे सगळ्या युवकांचा असेल किंवा सबंध बैलगाडी शर्यत क्षेत्रातनं तुमच्याकडे म्हणजे लक्ष वेधलं गेलं ते म्हणजे फायनलचा जो फेरा पळायला गेला होता त्यावेळेस फायनलचा फेरा थोडासा विलंब झाला आणि त्यावेळेस तुम्ही एक ज्येष्ठ बैलगाडी मालक म्हणून पुढे येऊन आला आणि एक मोठं मन करून एक मोठा निर्णय दिला.
हो.
काय आबा, हे कसं तुम्हाला सुचलं की बाबा आता ह्या कंडिशनला हाच निर्णय घेणं योग्य आहे?
ना आमच्या काय फायनल आज 52 वर्षापासून आम्ही खेळतोय. एक नंबर संपर्क महाराष्ट्रात मुंबईपर्यंत एक नंबर भरपूर केलेले आहेत. मग तेवढ्यासाठी आमच्या मित्राला म्हणलं त्या शिरसवडीच्या रायफलवाल्याला कशाला नाराज करा, तुझी पळून दे म्हटलं, तुझी ना आमची वेगळी बैलं नाहीत म्हटलं, म्हणून त्याला चान्स दिला पळायला.
बर बर. चान्स दिला आणि तीच गाडी एक नंबरची मानकरी ठेवली.
आणि तीच गाडी एक नंबर करेल.
आबा, असा मागच्या तुमच्या 23 वर्षाच्या कालखंडात कधी असा प्रसंग उद्भवला होता का? असा प्रसंग अनुभवलाय का?
नाही, त्यावेळी हा नियमच नव्हता ना.
नव्हता.
आत्ता हा नियम चालू झाला बाबा, बैलगाड्या चालू झाल्यानंतर गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे बैलगाड्या चालू झाल्या तेव्हा हे नियम निघाले, नाही तर पूर्वी हे नियम नव्हते.
आबा, तुम्ही जो आज निर्णय घेतला त्यामुळे सबंध महाराष्ट्रातील नवतरुण बैलगाडी मालकांना एक चांगला संदेश दिला. योग्य वेळी कुठंतरी चार पावलं थांबलं पाहिजे.
थांबलं पाहिजे. आज आपण दोन पावलं मागं आलो तर पुढल्या आड्यात दोन पावलं पुढं सरकू.
बर.
युवकांना काय संदेश द्याल?
असा हाच संदेश देणार की कधी तुम्ही भांडण हो काय हो, दोन पावलं पाठीमागे सारखा हो.
आणि दुसरं म्हणजे आज तुम्ही बक्षीस घेताना पण सगळ्यांचं मन जिंकलं.
हो.
सगळ्यांची सामना निकाल झाल्यानंतर ओढाचढ असते ट्रॉफी घेण्यासाठी आबा, पण तुम्ही विठ्ठल रुक्मिणीचीच मूर्ती का घेतली?
आम्हाला आवड आहे विठ्ठलाची.
आणि म्हणजे विठ्ठलाला कुठेतरी वाटलं होतं का की आज तुमच्याच हातामध्ये आणि घरी जायचं?
घरी जायचं.
आजचा आनंद कसा आहे आबा?
चांगला आनंद आहे.
आणि अजून तुमची टीम कोण कोण होती, सुट्टी मेकर कोण होतं?
सुट्टी मेकर आमचा धीरज होता, परत अक्षय चव्हाण होता, परत केतन खरात असतो.
हां. हां. आबा, तुम्ही एवढं 74 वय तरी सुद्धा मैदानामध्ये असता दिवसभर, सकाळपासून ते फायनलला जोपर्यंत तुमचा बैल आहे तोपर्यंत तिथपर्यंत थांबता. एवढी शक्ती, एवढी ऊर्जा कशी काय येते आबा?
मनात असल्यावर सगळं होतंय.
मनात असलं सगळं होतंय.
मन चांगलं पाहिजे.
मोजकच बोलताय पण खूप मार्गदर्शक बोलताय, हे कसं काय?
पहिल्यापासूनच ही सवय आम्हाला अशी मोजकं बोलण्याची.
मोजकं बोलण्याची. <laughs> आबा, हा आजचा विजय कुणाला समर्पित करा?
सर्वांना, आमच्या मित्रमंडळी, गाव मंडळी, ग्रामस्थ मंडळी, घरच्यांना, सगळ्यांना.
चालतंय, धन्यवाद आबा, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
ज्येष्ठ बैलगाडी मालक आबा डोंगरे होते. त्यांच्या समवेत ना, त्यांच्या नंद्याच्या समवेत जो सोन्या पळाला त्याची मुलाखत, त्यांची मुलाखत घेतोय आपण. दादा नमस्ते, आपलं नाव सांगा.
गोयड्यावर मुशाल.
गोयड्यावर मुळशीवाला.
मुळशीवाला. काय सांगाल सोन्याच्या विषयी?
स्वामीचे आता काय नाही, आज स्वप्न पूर्ण केलं.
काय स्वप्न पूर्ण केलं त्याने आमचं.
आता काय कुठली इच्छाच राहिली नाही.
स्वप्न. बर.
1000 गाड्यात तो एक नंबरचा मानकरी झालाय.
मित्रांनो, हाच तो मुळशीचा सोन्या आहे, गोळी ड्रायव्हरचा, आणि अतिशय सुंदर अशी गाडी आज पळाली. आणि काय सांगाल, सेमीमध्ये जो पेच प्रसंग उद्भवला होता तो कसा फेस करण्यात आला?
आबा डोंगरे त्यांनी मोठं मन दाखवलं.
हां. हां, आणि त्या काय सांगाल त्याच्याविषयी?
त्यांनी मोठं मन दाखवलं आणि चांगला निर्णय घेतला.
हां, तुम्हाला युवकांना त्यांच्याकडून काय म्हणजे आदर्श मिळाला?
नाही, चांगला आदर्श भेटतोय, कारण की इतक्या वर्ष आता 12 वर्षातून त्यांना त्यांचा मोठा नंतर नंतर पहिल्यांदा हिंदकेसरीचा गुलाल भेटला.
हां.
तरी त्यांनी आता बाकीचे बैल जी होती पुढची ती हिंदकेसरी कंटिन्यू राहतातच, तरी नवीन चेहरे होते हिंदकेसरीला पहिल्यांदा, तरी त्यांनी एवढा माघार घेतला.
बर.
त्यासाठी त्यांचे खरंच ऋणी राहिलं पाहिजे.
आणि आज आबा संपूर्ण मैदानाचे हिरो ठरलेले आहेत, काय सांग?
हा, 100% 100% पूर्ण पब्लिक टाळ्या वाजवत होतं त्यांच्यासाठी.
बरं, आता काय अजून नांद्याविषयी काय सांगाल? नांद्या कसा पळाला?
नंद्या चांगला, म्हणजे दोन्ही बैल पहिले म्हणून ते एक नंबर झाला.
बरोबर आहे.
चांगल्या गाडीतला लढत दिली त्या पण.
आणि तुमचे जे सामना निकाल दिला त्यांची जोडी कशी पळाली?
हां, त्यांची जोडी पण एक नंबर पळाली.
हां.
त्यांची खरी साथ होती, त्यांनी पण फायनलला एक नंबर केला.
आबांनी फायनलला जो योग्य निर्णय घेतला तो निर्णय घेण्याची क्षमता तुम्हा युवकांमध्ये कधी येणार?
नाही येणार ना.
आता येणार, आता आल्यातच जमा.
आम्ही आम्ही एका शब्दाचं आम्ही म्हणलं नाही पळवायचं, आम्ही
हा, आल्या तर.
आता शेवटी ते आमचे वस्तादच.
सोन्या थांबवणार होता.
बर.
आम्हाला तालमीत त्यांनी लहानाचं मोठं केलंय, त्यांनी जे शिकवलंय ना ते लय मोठे आणि अनुभव त्यांचा लय मोठा आहे.
हां. बघा मित्रांनो, हाच अनुभव आणि हाच आदर्श ज्येष्ठांचा घेतला पाहिजे. आज एक एवढं मोठं हिंदुस्थानातलं मैदान झालं. अजून आबांविषयी काय सांगाल?
आता आबांविषयी काय बोलाल तेवढं कमीच आहे. सगळ्यांनी आज जनतेनं बघितलं की आबांनी काय केलं आणि काय नाही. जरी बाबा आज 2013ला शेवटचा आमचा गुलाल झालता हिंदकेसरीचा पहिल्या नंद्यावर, त्याच्यावर आज ह्या नंद्यानं गुलाल मिळवून दिलाय.
ह्या सोन्यावर.
ह्या सोन्यावर. सोन्याचा पण आभार मानतो आम्ही. सोन्या पण पळला आजपर्यंत, जेवढी बैलं घातलेली ना बैलाला तेवढी सगळी कमी पुरत होती, म्हणजे कमी पळत होती बैलावर, तोंडाला जरा कमी व्हायची, पण आज सोन्या शेवटपर्यंत सोन्याने साथ दिली आज.
सोन्याने साथ दिली आणि नांद्याच्या जोडीला होता.
खरंच. नंद्याच्या जोडीला होता.
आणि आज कोणी कोणी कसं सहकार्य केलं? सुट्टी मेकर वगैरे कोण होतं?
सुट्टी मेकर नंद्याची सुट्टी अक्षय चव्हाण, धीरज डायव्हर यांनी केली आणि आपल्या सोन्याची अक्षय धुमाळ यांनी केली.
हां हां बरं, आणि त्याच्याबरोबर हे गाडीला जॉकी कोण होतं गटाला, सेमी?
जॉकी अतुल डायव्हर अनवडीकर.
आज तुम्ही जो निर्णय आबांनी घेतला त्यावेळेस ती कंडिशन काय होती फायनलची?
ती कंडिशन म्हणजे थोडी धक्कादायक होती, म्हणजे असं जरा भीतीचं वातावरण झालतच की काय होईल काय नाही, पण आबांचा निर्णय हा योग्य होता. एक संयमी काय असतो संयमीपणा की पुढे जाऊन कसं खेळलं पाहिजे बाबा, ते त्यांनी आज आम्हाला शिकवून दिलं या युवा पिढीला.
बरं, चालतंय, धन्यवाद खूप खूप. आणि असंच ज्येष्ठांचा आदर्श घ्या, योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. कुठे चार पावलं मागं आल्यानंतर दहा पावलं आपण पुढे जात असतो. खूप खूप धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन, तुम्ही एक नंबरचे हिंद केसरीचे मानकरी ठरलेला.
धन्यवाद.
धन्यवाद.